Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आरक्षणासाठी बंजारा समाजाचा लढा, गोरीसेना संघटनेचे निवेदन दिग्रस तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना सादर. बंजारा समाजाला ST प्रवर्गात समावेश करून आरक्षण मिळावे या मागणीसाठी गोरीसेना संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिग्रस तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आले आहे. तसेच अन्य पदाधिकाऱ्यांनी तयार केलेल्या शिफारशी विचारात घेण्याची मागणी, संवैधानिक हक्कांसाठी शासनाने लवकर निर्णय घ्यावा. यावेळी तालुकाध्यक्ष सुभाष चव्हाण, उपाध्यक्ष राहुल राठोड, सचिव सुनील राठोड, धनराज जाधव, महेश टेलर, राम चव्हाण, नितीन पवार, पवन इसाळावत, विजय जाधव, अनिल राठोड, गजानन राठोड सह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्राध्यापक ॲडव्होकेट सुभाष चव्हाण, गोरसेना दिग्रस तालुका अध्यक्ष. इथे तहसील कार्यालयामध्ये येण्याचं कारण की महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट हा लागू झालेला आहे. हा मराठा समाजांना त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. तसंच बंजारा समाजसुद्धा सगळ्या मागण्या त्या हैदराबाद गॅजेटनुसार पुऱ्या करत आहे. म्हणूनच पूर्ण महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेला पूर्ण भारतामध्ये हे निवेदन सादर करत आहे. कारण की बंजारा समाज हा ST कॅटेगरीमध्ये सुद्धा 1950पर्यंत होता. त्यानंतर 1967ला ते VJ कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलं आहे. म्हणूनच आमच्या ज्या मागण्या आहे हे हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा ST कॅटेगरीमध्ये टाकण्यात यावं अशी आमची मागणी आहे. म्हणूनच हा
गोर शिकवाडी गोर सेनेच्या माध्यमातून आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब यांना रीतसर असं निवेदन दिलेलं आहे की आज बंजारा समाज हा सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक दृष्ट्या हा मागासलेला आहे. आज बंजारा समाज ट्रायबलच्या ज्या काही अटी निकष असतात, ज्या काही कमिशन, इदाते आयोगाच्या शिफारसी असो, रेणके कमिशनच्या शिफारसी असो, त्यासोबत आता हैदराबाद गॅजेटच्या शिफारसी असो, ह्या सगळ्या शिफारसी बंजारा समाज हा पूर्ण करतो. त्यामुळे बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करून आणि मूळ आरक्षणाला धक्का न लावता बंजारा समाजाला आरक्षण द्यावं अशी आमची गोर सेना, गोर शिकवाडी आणि नायक कारभारी दळच्या माध्यमातून आम्ही आमची प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की त्यांनी
गोरू के सम्मान में, गोरू के सम्मान में, अरे निकलो बाहर मकानों से, अरे निकलो बाहर मकानों से, अरे जय सेवालाल, जय सेवालाल,
असे कसे देत नाही, असे कसे देत नाही, असे कसे देत नाही. सेवालाल महाराज की.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.